सुनबाई, तिथं सोप्याच्या साईडने कचरा पडला होता, तिथं जरा चांगलं साफ करून घे. हा, घेते सासूबाई. सुनबाई, कचऱ्याची गाडी आली, तेवढा कचरा टाक ग. हा, ह्या काय लगेच देते सासूबाई. सुनबाई, खाली भाजीवाला आलाय वाटतं, जा भाजी घे, नाही तर भाजी संपून जाईन. हा, आणते सासूबाई. ए सुनबाई, अगं भांडी घासताना जरा लक्ष दे, काल भांड्यांना साबण तसाच राहिला होता. अहो सासूबाई, तुम्ही शांतपणे पूजा करा, मी बघते काय करायचं ते. इथं घरात काय लागत आहे काय नाही तेच तुला माहित नाही, तू काय बघती? वय ग, उन्हाने पार कपडे वाळून गेली असते न तू अजून कपडे नाही काढली वय? हा सासूबाई, काढते. वय ग सुनबाई, पाण्याच्या बाटल्या नाही भरल्या वय? अरे देवा, सासूबाई विसरलेच मी. एवढी पूजा झाली ना मग ठेवते. वय ग, तुला कोणती जबाबदारीने कामच करता येत नाही नाही का? हे घ्या सासूबाई, झाली पूजा. बोला आता काय काम करायच्यात ते. हा, लगेच दोन मिनिटात पूजा बी झाली का? अगं तुझ्या कोण धडाची पूजा होत नसेल तर दोंग तरी कायला करीती पूजा करायचं. हम्म.
भगवान.